राज्यातील महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अनेक महानगरपालिकांमध्ये स्वबळावर निवडणूक लढण्याचा निर्णय घेतल्याची माहिती समोर येत आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आगामी महापालिका निवडणुकांसाठी स्वबळाचा नारा दिल्याची माहिती समोर आली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अनेक महापालिकांमध्ये जागा वाटपात राष्ट्रवादी काँग्रेसला अपेक्षित प्रतिनिधित्व न मिळाल्याने महायुतीसोबत न जाता स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या निर्णयानुसार मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, कल्याण डोंबिवली, वसई विरार, मीरा भाईंदर, अमरावती, नाशिक आणि सोलापूर या प्रमुख महापालिकांमध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार असल्याची माहिती आहे. अजित पवार गटाची अनेक ठिकाणी महायुतीसोबत जाण्याची इच्छा होती, मात्र जागा वाटपाच्या प्रक्रियेत त्यांना अपेक्षित संधी आणि जागा मिळाल्या नाहीत असा दावा सूत्रांकडून केला जातोय. या निर्णयामुळे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राजकारणावर मोठा परिणाम होण्याची शक्यता असून महायुतीसह विरोधी पक्षांच्याही रणनीतींमध्ये मोठा बदल होण्याची चिन्ह दिसत आहेत.